नमस्कार, माझं नाव महादेवी हनुमंतराव दानेवार. प्रथमतः माझ्या मातृभूमीला आणि येरगी गावामध्ये वंदनीय असलेल्या सरस्वती मातेला मी वंदन करते. आणि आज उपस्थित असलेले म्हणजे महाराष्ट्राच्या मातीमधूनच, जसं म्हणतात ना, चिखलामध्येच कमळ उघडू शकतं, निघू शकतं, तसेच महाराष्ट्र मातीमधूनच असले हिरे निघू शकतात असं माझं मत आहे. आणि आज हे आज हा व्यक्तिमत्व आपल्या गावात आलेले आहेत हे आपलं अहोभाग्य आहे. कारण एका युवकाला एक प्लॅटफॉर्म मिळवणं खूप अवघड असतं. ते स्वतः एक बाल रोगतज्ञ आहेत आणि डॉक्टर होऊन सुद्धा राजकारणामध्ये त्यांचं रस आलं म्हणजे खूप मोठं अभिमानाची गोष्ट आहे. म्हणजे स्वतः एक डॉक्टराची डिग्री मिळवून आपल्या समाजासाठी, आपल्या महाराष्ट्रासाठी, आपल्या भारतासाठी काही करावं असं वाटलं की स्वतःचा चांगला व्यवसाय असताना ही कल्पना सुचणे म्हणजे साधी गोष्ट नाही. हा माइंड किंवा हा व्यक्तिमत्व साधा नाही आणि आपल्या गावामध्ये या व्यक्तिमत्वाचे पाय लाभले हे आपल्या गावाचे अहोभाग्य आणि आमचे गाव दिल्लीपर्यंत गाजलं आहे. फक्त भारतात आम्हाला आता पुरस्कार मिळणं बाकी होता, आता तुम्ही आलात म्हणजे ते सुद्धा आम्ही साध्य करू. आणि तुमची सुरुवात कॉलेजमधूनच, प्रत्येक राजकारणी युवकाची सुरुवात कॉलेजमध्येच होते. आणि महत्त्वाचं म्हणजे राष्ट्रीय सेवा योजना ही एक अशी कॉलेजचा प्रकल्प आहे. आमचे कॉलेजचे अध्यक्ष श्री बे बेमरेकर साहेबांनी सुद्धा आमच्या येरगी गावामध्ये कॉलेजचा कॅम्प आणला होता, राष्ट्रीय से राष्ट्रीय सेवा योजना. यामध्ये देखील वेगवेगळे युवक येऊन आपल्या देशाबद्दल असलेली देशभक्ती दर्शवतात की आम्हीही काही करू शकतो हे सांगतात. त्यामुळे आपण काहीतरी केलं पाहिजे आणि जो व्यक्ती आरोग्याची महत्त्व जाणतो, आरोग्याचं महत्त्व समजतं आणि तशा व्यक्तीचं राजकारणात प्रवृत्त होणं म्हणजे ही खूप चांगली गोष्ट आहे. आणि जेव्हा स्वतः डॉक्टर असून राजकारणामध्ये येऊन काही करावं असं वाटतं त्यांचं खूप मोठं कौतुक करावं तितकं कमी आहे. आणि अशा या थोर व्यक्तिमत्वाचं मी त्यांचे किती पद, त्यांचे किती स्थान आहे ते सांगायला गेलं तर रात्र पुरणार नाही. त्यामुळे मी त्यांचं कौतुक थांबून व्यासपीठाला नमस्कार करून आमच्या बालिका पंचायतचं तुम्हाला थोडंसं माहिती सांगू इच्छिते सर. आमच्या बालिका पंचायतची सुरुवात प्रथमतः जिल्ह्याची कार्यकारी म्हणजे अगोदर रिटा गेलेल्या त्या मीनल करनवालजी यांनी सुरुवात केली होती. बालिका पंचायत म्हणजे आता तुम्ही जसं रोगतज्ञ असून सुद्धा राजकारणात प्र, प्रवृत्त होऊन आलात, तसं आम्ही कॉलेज लाईफमध्ये कंटिन्यू कॉलेजला जात जात असताना एक वेगळा नवीन नवीन प्रकल्प आमच्या गावात आमच्या गावच्या सरपंचांनी आणलं की महिला आणि मुली सक्षम झाल्या पाहिजेत. मग जेव्हा आपल्या भारताचा अर्धा अंग महिला आहे, आता या कार्यक्रमात देखील अर्ध्या महिला आणि अर्ध्या पुरुष आहेत. जेव्हा या महिलाच सुशिक्षित नसतील तर आपलं भारत समोर जाऊ शकत नाही. आणि त्याच या विचाराला समोर ठेवून आम्ही बालिका पंचायत स्थापन केली. सर्वतः बालिका पंचायत म्हणजे स्वच्छता अभियान, दारूबंदी, हुंडाबंदी, बालविवाह अशा वेगवेगळ्या कार्यक्रम आम्ही केलो आहोत. आणि या कार्यक्रमामधून सर्व कामं तर पुरुषही करू शकतात आणि महिलाही करू शकते, पण मुलींमध्ये जी स्टेज करेज असते, ते जे कॉन्फिडन्स म्हणजे मिळायला हवं, ते कॉन्फिडन्स मिळवण्याचे एक साधन आम्हाला हे स्टेज मिळालेलं आहे आणि त्याचे पूर्ण कारणीभूत, त्याचं पूर्ण श्रेय आमच्या गावच्या श्री संतोष पाटील यांना जातं. टाळ्या खूप कमी पडतायत मला, टाळ्या वाजल्या पाहिजे. टाळ्या वाजल्या तरच मी बोलणार, नाही तर मी नाही बोलणार. त्यामुळे टाळ्या वाजल्या तरच तुमचं कौतुक होणार. आणि आमची कौतुकाची गोष्ट म्हणजे आमच्या गावामध्ये पंधरा ते सोळा महिला बचत गट आहेत आणि त्यांना एकदा निधी आलेली आहे आणि त्यांचं व्यवसाय करण्याचे त्यांचं हेतू सुद्धा चालू आहे. आमचं गाव एकतर्फा म्हणजे आता प्रगतीला लागलेलं आहे. तुम्ही सुद्धा आमच्या गावात आलात, आता मार्गदर्शन तुम्ही सुद्धा करणार आहात. त्यामुळे प्रत्येक कामासाठी सरपंच, ग्रामपंचायत पुरेसे नसते. इथे सर्व उपस्थित जे नागरिक आहेत ह्या श्रेयाला, या आम्ही दिल्लीपर्यंत जाणं याला कारणीभूत आम्हीच इतके व्यासपीठावर बसलेलो नाही, तर प्रत्येक जण खुर्चीवर बसलेला, तिथं बसलेला, झाडाखाली बसलेला, पारावर बसलेला, खाली बसलेला, प्रत्येक जण कारणीभूत आहे की आमचं गाव यशाकडे जात आहे. याला कारणीभूत या आमच्या गावातील सर्व ज्येष्ठ नागरिक आहेत. तुमचं कौतुक केले तुम्ही तर वाजवा ना आता. त्यामुळे माझ्या बोलण्यातून, बोलण्याच्या ओघातून माझ्या मुखातून काही अपशब्द गेलेस मला माफ करा. धन्यवाद.
खूपच छान.